नमस्कार मित्रांनो, मराठी मालिकांमध्ये लोकप्रिय एक चेहरा म्हणजे अभिनेत्री harshada khanvilkar. अभिनेत्री harshada khanvilkar यांच्यावर नुकताच मोठा दुःखाचा डोंगर कोसळला असून त्यांनी एका जीवनातील धक्कादायक गोष्टीचा मुलाखतीमध्ये खुलासा केलेला आहे. चला तर मित्रांनो, पाहूयात काय आहे संपूर्ण बातमी. तत्पूर्वी आपण जर tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. अभिनेत्री harshada khanvilkar यांच्या सकारात्मक व नकारात्मक दोन्ही प्रकारच्या भूमिका प्रेक्षकांना प्रचंड आवडल्या. सध्या त्या लक्ष्मी निवास या मालिकातून प्रेक्षकांच्या भेटीला येत आहेत. harshada khanvilkar या सर्वसामान्य कुटुंबातील असून त्यांनी नुकतीच एक मुलाखत दिली. त्यावेळी त्यांचे वडील यांच्यावर त्यांचं खूप प्रेम असल्याचं त्यांनी सांगितलं. मात्र आज त्यांचे वडील या जगात नाहीत, यावर त्यांनी धक्कादायक खुलासा केला. त्या म्हणाल्यात, वयाच्या 59व्या वर्षी त्यांच्या वडिलांचं निधन झालं. त्यांचे बाबा जाऊन आज 20 वर्ष झालेली आहेत. त्यांचे वडील जवळपास 1.5 महिना व्हेंटिलेटरवर होते. त्यांनी सांगितलं की त्यांच्या वडिलांना सिगारेट पिण्याचं व्यसन होतं. त्यांनी सांगितलं त्यांच्या वडिलांचं निधन हे त्यांनी जवळून पाहिलेलं आहे. harshada khanvilkar यांच्या वडिलांच्या निधनानंतर त्यांच्या आईने 2 मुलींचा सांभाळ केला व खूप कष्टाने त्यांना योग्य मार्ग दाखवला. harshada khanvilkar या म्हणाल्यात की माझ्या वडिलांचं माझ्यावर खूप प्रेम होतं व त्यांनी देखील मला खूप सांभाळून घेतलं. मात्र मला एक खंत कायम आहे की मी माझ्या वडिलांसाठी काहीच करू शकले नाही. आज harshada khanvilkar या मराठी मनोरंजन विश्वातला एक लोकप्रिय चेहरा असून त्यांनी आपली स्वतःची ओळख कलाविश्वात निर्माण केलेली आहे व आज ते आपल्या कुटुंबासोबत सुखी आहेत व आई व बहिणीचं वर सुद्धा लक्ष देताना दिसतात. तेव्हा मित्रांनो, आपल्याला अभिनेत्री harshada khanvilkar यांच्या मालिका आवडतात का? कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे harshada khanvilkar यांच्या वडिलांना भावपूर्ण श्रद्धांजली.